नाव योगेश पाटील आहे.
हा,
तुम्ही सांगितलं 4 बैल गाडीत नाही टाकायचे, आम्ही तुमच्या आज्ञेचं पालन केलं. आम्ही 3च बैल भरू राहिलो. 3000 रुपयाची गाडी करून येतो आणि हे बैल कापायचे आहे का? हे शेतकऱ्यांनी काय करायचं? तुम्ही मरेल बैल असेल, डंगर बैल असेल, याला तुम्ही धरू शकता, गाईला धरू शकता. तुम्ही या बैलाला हा बैल कापायचा आहे का? तरी तुम्ही गाड्या धरू राहिले, ते करू राहिले, लोक 5-5 हजार खर्च करून येते. आम्ही धंदा करायचा की नाही करायचा? 3 दिवस झाले माझ्या गाडीचा हप्ता थकेले, कोण भरणार आहे? गोरक्षदल भरणार आहे.
तुमची मागणी काय आता?
मग आमची एकच मागणी आहे, तुम्ही हे बाजार चालू करावं, गाड्या धरून गोरगरिबाला त्रास देऊ नये, फक्त एवढं आहे. आणि माझ्याकडे 30 एकर ठोकीची जमीन आहे, मला गुंठाभर जमीन नाही घरची, 10 रोजंदार नाही, त्यांचे पैसे काय वर द्यायचे मी? तुम्ही आणून द्या मला 2000 5000, मी पैसे भरतो मग. पण मी व्यापार नाही करायचा तर काय करायचं आम्ही?
हे एवढी मोठी
हा, हे 40,000 रुपयाचा बैल आम्ही 20ला आणि 22ला विकायला तयार आहे. हे बैल कापायचा आहे का? आणि याला कापणार कोणी घेणार आहे का?
घ्यायला तयार नाही.
आणि कोण घेईन? एवढे चांगले बैल कापायला देऊ आपण येडे आहे का कापायला द्यायला? पण तुम्ही गाडी धरू नका ना, गोरगरीब धंदा करू राहिला, त्याच्या घरचं काय आहे? मग नाही तर तुम्हाला जर बैल लागत असेल तर आम्हाला पैसे द्या. माझ्याकडे 30 एकर जमीन आहे, मला 100-150 गोणी खत लागत घेऊन द्या. काय करणार आहे? 20-25 हजार रुपयाला बैलाला कोणी खाईना, 35,000 रुपयाचा खरेदीचा बैल आहे. झाले 15 दिवस आपण बैल सांभाळून राहिलो. नाही तर चला माझ्या वावरात आत्ता पाहायला, मला 40,000 रुपये रोजंदारी द्यायची, घ्या म्हणा या बैलाला कोणी घेऊन राहिले. 20ला आणि 18ला बैल घेईना कोणी.
चला, हे बघा, ही शेतकरी वर्गाची नाही का इतकी दुर्दशा ह्या गोरक्षकवाल्याने केलेली आहे आणि ह्या सरकारनं याच्यावर तत्काल अंमलबजावणी करून गोरगरीब शेतकरी व्यापारी वर्गाच्या मागण्या पूर्ण मंजूर करावा अशी शेतकऱ्याला मी माझ्या अँटी करप्शन कमिटीतर्फे विनंती करतो. आणि बाजाराचा नाही का पुन्हा वैभवशाली भरण्यासाठी नाही का शेतकरी वर्गाला अभिवादन करतो का तुम्ही सगळ्यांनी नाही का एकजुटीने राहून या आंदोलनाला साथ द्या, म्हणजे जेणेकरून आपण नाही का सक्सेसफुल होऊ. हे गोरक्षवाले धंदा करते, याच्यासाठी गाया धरते, तिकडे विकतात आणि पाठीमाग पुढून घेतात आणि मागून विकतात. त्यांच्याकडे आतापर्यंत जे जमा झालेले आहे जनावर आहे त्याच्यापैकी एकही जनावर त्यांच्याकडे नाही. कारण ज्या वेळेस शेतकरी वर्गाचे व्यापारी वर्गाचे त्यांनी आतापर्यंत पावत्या घेतलेल्या आहे, दाखले जमा करून घेतलेले, पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्यावर तक्रारी गुन्हे दाखल केलेले, तर ते जनावर जर बघायला गेलं तर आताच्या घडीला तिकडे गोशाळेत कोणत्या ठेवलेले आहे त्यांनी दाखवून द्यावा, त्या गोशाळेमध्ये ते जनावर राहिलेलं नाही. म्हणून त्या गोशाळेवाल्यावर तात्काळ कारवाई करून गोरगरीब वर्गाला नाही का न्याय मिळून बाजार चांगले दणदणीत भरून देण्यात यावा एवढीच विनंती करतो. Thank you.
ये क्या बोर्ड?